नमस्कार, Rekha's cook houseमध्ये आपले पुनश्च स्वागत. पावसाळा आणि हिवाळा म्हटलं की पालेभाज्याची मुबलक चंगळ असते. मार्केटमध्ये वेगवेगळ्या पालेभाज्या आपल्याला दिसतात आणि पालेभाज्या खाणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलंच आहे. म्हणून मी नेहमी असं साध्या साध्या सोप्या पालेभाजीच्या रेसिपी टाकत असते. तर आपल्याला हिमोग्लोबीन वाढवायची असेल तर ही नक्की भाजी खायला पाहिजे. तर ही आहे अमॅरंथ सब्जी, आपण इंग्लिशमध्ये म्हणतो आणि आपण रोजच्या भाषेत त्याला म्हणतो लाल माठाची भाजी. ही लाल माठाची भाजी कुठेही तुम्हाला म्हणजे आपलं जर बाग वगैरे असेल तर तिथे पण आपल्याला वाढवता येते आणि मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मिळते. तर ही भाजी एक जुडी जर आपण खाल्ली तर जवळजवळ हे 10 ते 15 आयर्नच्या गोळ्याबरोबर असते. तर आपल्याला हिमोग्लोबीन वाढवायचं असेल तर माझं असंच सजेशन आहे की मैत्रिणींनो, तुम्ही लाल माठाची भाजी स्वतः खा आणि आपल्या मुलांना पण खाऊ घाला. तर अशी ही लाल माठाची भाजी मी छानपैकी निवडून घेतली आहे, छान असे पाला काढून घेतलेला आहे. तर हीच भाजी आपण कशी करणार या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ही पूर्ण आपली आता भाजी ही निवडून झालेली आहे आणि ही भाजी छानपैकी आपल्याला धुवून घ्यायची आहे. कारण की आपण बघतो की आजकाल धूळ, माती आणि छोटे छोटे बारीक किडे असे भाजीवर, पालेभाज्यावर अटॅक केलेलंच असतं. त्यामुळे भाजी छान अशी भरपूर पाण्याने धुवून घ्यायची आणि बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहे. अशी बारीक चिरून घेतलेली भाजी आपण बाजूला ठेवूया आणि आपण घेऊया आता एक लसणाची, मी काय म्हणतो आपण कांदा थोडासा, तर लसणाची 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मी सोलून घेतल्यात आणि या छोट्या खलबत्त्यात मी अशा ठेचून घेतलेल्या आहेत. अगदी जाडसर पेस्ट मी करत नाही, म्हणजे ठेवायची, अगदी बारीक पेस्ट नाही करायची, तसे मी हे ठेचून घेतलेलं आहे. आणि ही भाजी आपण खास लोखंडी कढईत करणार आहोत. तर कारण काय होतं की लोखंडी कढईत पालेभाज्या जर केल्या तर त्याचे गुणधर्म जास्त प्रमाणात वाढतात आणि लोखंडाचं जे आयर्न असतं तर लोखंडाच्या भांड्यात केल्यामुळे ते गुणधर्म वाढीस लागतात. तिथे मी लोखंडाची कढई ठेवली आहे आणि एक जास्त पण तेल टाकायचं नाही आपल्याला, अगदी एक टेबलस्पून आपण मी तेल टाकलेलं आहे, कारण की जितकं आपण तेल कमी खाणार तितकं आपल्या शरीरासाठी योग्य आहे. आता थोडीशी अर्धा चमचा मोहरी टाकायची आपल्याला आणि थोडेसे जिरे. तेल चांगलं गरम झालं आणि मोहरी आपली छान तडतडू द्यायची. लोखंडाची कढई आहे, लगेच तापते. आता मी टाकला ह्या आपण बारीक जो चेचून घेतला होता लसूण, तो लसूण टाकायचा आहे. बरेच जण याच्यात कांद्याचा पण वापर करतात, तर तुम्हाला जर आवडत असेल तर कांदा पण तुम्ही वापरू शकता, पण मूळ भाजीची चव लागावी म्हणून मी इथे कांदा अजिबात वापरणार नाही आहे. मी फक्त लसूण टाकलेला आहे आणि जिरे मोहरी, थोडीशी हळद टाकली मी इथे.
आणि छान असा लसूण परतून झाला की मग आपण जी धुवून आणि छान चिरून घेतलेली भाजी आहे ही पूर्ण भाजी एक जुडी मी घेतलेली आहे आणि ही भाजी आपण टाकली आहे. तर ही भाजी शिजायला अजिबात वेळ लागत नाही. एकीकडे पाटपाणी घ्यायला सुरुवात केली आणि लगेच तुम्ही कढईत टाकून भाजीला फोडणी दिली की गरम गरम भाजी, ती सुद्धा पौष्टिक भाजी आपल्याला खाण्यास मिळते आणि शिजायला पण जास्त वेळ नाही लागत याला. तर अशी ही बघा भाजी एक 5च मिनटात छान मस्त मऊसूत होते ही भाजी. आवडीप्रमाणे तुम्ही लाल तिखट टाकू शकता. लाल तिखट जर तुम्हाला आवडत नसेल तर फोडणी जेव्हा आपण केली त्यात तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा टाकू शकता. दोन्ही प्रकारे हिरव्या मिरच्या टाका किंवा लाल तिखट टाका, ही भाजी छानच लागते. चवीला हे मीठ टाकले. मीठ थोडंसं नेहमी पालेभाजीत नंतरच टाकावं, की म्हणजे मिठाचा अंदाज पण येतो आणि जास्त आधीच टाकलं की पाणी सुटतं भाजीला, मग मिठाचा अंदाज पण आपल्याला येत नाही. तसं मी तिखट मीठ टाकून झालं आहे. आणि नंतर ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं किंवा मी इथं एक चमचाभर दाण्याचा कूट टाकला आहे. जास्त पण टाकायचा नाही, मूळ चव आपल्याला बिघडू द्यायची नाही आहे भाजीची, तर त्यामुळे असं एक चमचा मी दाण्याचा कूट टाकला आहे आणि शेंगदाण्यामुळे आणखीन ती भाजी चविष्ट होते. आणि अशी छान एक 5 मिनटं परतून घेतली की आपली भाजी छान खायला तयारच आहे. तर मला तर असं वाटतं की प्रत्येकाने निदान या दिवसात तर माठाची भाजी भरपूर असते, तर आठवड्यातनं किमान एकदा तरी ही लाल माठाची भाजी अवश्य खा, म्हणजे तुमची हिमोग्लोबीनची कमतरता दूरच होणार. आणि ही भाजीसोबत जर भाकरी असेल, कांदा भाकरी आणि मस्त छान घरचं केलेलं ताक, आणि याच्यात टाकते मी ताकाचा मसाला, आ हा हा हा, इतका सुंदर बेत होईल आणि पौष्टिक बेत, घरचं खाल्लेलं केव्हाही चांगलं. तशी ही मस्त भाकरी सोबत आहे लोणचं, लाल माठाची भाजी, चवीला कांदा आणि छान थंडगार असं पाचक असं हे छान ताक. तर तुम्ही पण हा बेत नक्की करा, माठाची भाजी खा. आणि माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट द्यायला तर अजिबात विसरायचंच नाही, कारण की तुमच्या कमेंटवरच मला पुढचं प्रोत्साहन मिळतं. धन्यवाद.